बघा, एका फळ विक्रेत्याने 48 संत्री विकल्याने 8 संत्र्यांच्या विक्री किमती एवढा नफा झाला, तर शेकडा नफा किती झाला असा प्रश्न विचारला. लेकरांनो लक्ष द्या, ज्या व्यवहारामध्ये नफा होतो, व्यवहारामध्ये विक्री किंमत दर्शवली असेल तर खरेदी किंमत काढायची कशी, त्याचं एक सूत्र आहे. जसं की विक्री वजा नफा बराबर खरेदी. आता 48 वस्तू विकल्यामुळं होणारा नफा 8 वस्तूंच्या विक्री किमती एवढा. ही वजाबाकी म्हणजे त्या व्यवहारातील ही खरेदी. लक्ष द्या, आपल्याला विचारला शेकडा नफा आणि शेकडा नफा काढण्याचं लेकरांनो एक सूत्र, जसं की प्रत्यक्ष व्यवहारामध्ये झालेला नफा त्याला गुणिला 100 भागीला खरेदी किंमत. इथं व्यवहारामध्ये झालेला नफा 8 आहे, लक्ष द्या, म्हणून 8 गुणिला 100 भागीला खरेदी किंमत सुद्धा प्राप्त झाली 40. आता 8 45 आणि 5 गुणिला 20 100 म्हणजे 20% हे या प्रश्नाचं उत्तर. मात्र प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके, शेकडा नफा शेकडा तोटा ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.